Sadguru श्री Aniruddha Bapu, चिदानंदा नंदा माता, शेषस्वरूप सुचित दादा यांना वंदन करून आज मी आपल्यासमोर Aniruddha बापूंचा सिद्ध Anubhav Kathan करायला उभी आहे. Aniruddha क्षेत्री जो आला शरण, तयासी कैसा भयदुःख भार, या वचनातच राजाधिराज Aniruddha आंनी आपल्या सर्वांची दुःख, भय, भार कमी करायची ग्वाहीच दिलेली आहे आणि माझ्या अनुभवातून आपल्या सर्वांना याची प्रचिती येईल. सन 2001 मध्ये घाटकोपर उपासना सेंटरनी एक अमूर्त नावाचं प्रदर्शन भरवलं होतं की ज्यामध्ये Aniruddha Bapu, नंदाई यांचं कार्यकर्त्यांनी संपूर्ण कार्य, त्यांचे सिद्ध Anubhav असं बरंच कथन केलं होतं आणि त्या प्रदर्शनाला मी भेट दिली आणि तेव्हापासून मी बापूंची भक्त बनले, बापूमय होऊन राहिले. आता सिद्ध अनुभवच कथन करायचा तर पार्श्वभूमी थोडी अशी की सन 1999 मध्ये ऑस्ट्रेलियाला माझे मिस्टर कॉम्प्युटरच्या कामासाठी प्रोजेक्टवर गेलेले होते. एक वर्षभराचं प्रोजेक्ट असल्यामुळे मी पण शाळेत शिक्षिका असल्यामुळे मे महिन्याची सुट्टी पडल्यावर ऑस्ट्रेलियाला गेले आणि फक्त मे ते 17 जून एवढा दीडच महिना मी तिथे त्यांच्याबरोबर राहिले आणि 17 जूनला ऑस्ट्रेलियाच्या एका शहरातून दुसऱ्या शहरात जाताना विमानाला अपघात झाला आणि त्या विमान अपघातामध्ये माझ्या मिस्टरांसकट असलेले सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले. माझ्यावर अशी वेळ तिकडे आल्यानंतर ओळख फारशी नाही, आपले लोक कुणीही नाहीत, असं असतानाही Bapu तर तेव्हा मला माहिती नव्हते, पण Bapu जन्मोजन्म आपल्या भक्तांच्या पाठी असतात, तसा तो Sadguru नक्कीच माझ्या मागे त्याही वेळेला असणारच असं आता मला पटतंय. कारण त्या वेळेला सगळ्या प्रकारच्या तिथल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या पूर्ण करून मी भारतात परत आले. इकडे परत आल्यानंतर पुन्हा माझा नोकरीसाठी मी जे एक वर्षाची रजा घेतली होती पुन्हा जॉईन झाले, नोकरी चालू झाली.
ज्या काही गोष्टी माणूस गेल्यानंतर करायच्या असतात त्या सगळ्या करणं भागच होतं, क्रमप्राप्तच होतं. LIC, बँका, प्रॉव्हिडंट फंड, अपघात निधी या सगळ्यांची कामं चालू राहिली. आणि त्यावेळेला नेमकं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक अमूर्तचं प्रदर्शन मला बघायला मिळालं आणि मग मला असं वाटलं की आपल्याला काहीतरी सद्गुरूचा हा पाठिंबा मिळेल, काहीतरी ह्याच्यातनं मार्ग निघेल आणि ह्या सगळ्या माझ्या व्यथा चिंता दूर होतील. आणि त्याप्रमाणे मी खरोखर इथे आले. इथे येताना आपल्याला माहिती आहे म्हाडाचं ऑफिस लागतं. म्हाडाच्या ऑफिसमध्ये माझ्या नावावर ब्लॉक ट्रान्सफर करून देण्यासाठी डेथ सर्टिफिकेटची कॉपी दिलेली होती. परदेशात मृत्यू झालेला असल्यामुळे Death Certificate एकच होतं आणि ती कॉपी मला सदैव LIC, बँका, इतर सगळ्या कामांसाठी आवश्यक होती. म्हणून मी सतत म्हाडाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याची मागणी करत होते. पण समहाऊ ते माझ्यापर्यंत 4-5 फेऱ्या झाल्या तरी ते मला मिळालेलं नव्हतं. बापूंच्या इकडे येताना मी बसमध्ये असाच विचार केला, बघा श्रद्धा नाही, भक्ती नाही, अशी काहीतरी अवस्था होती त्यावेळेला. जस्ट यायला लागले होते बापूंकडे. मी बापूंना मनोमन बसमधनं येताना असंच म्हटलं, Bapu आज मी इथे उतरणार, जर मला मृत्यूचा दाखला मिळाला, डेथ सर्टिफिकेटची कॉपी जी आहे ती मिळाली तर Bapu मी पुढे येईन आणि प्रवचन अटेंड करीन, नाहीतर मग मला काही टाळ आणि ह्याच्यामध्ये मग मला माझी बाकीची कामं कशी होणार, असं मी बोलून गेले. खरंच त्यावेळेला मी किती अज्ञानी होते हे मला आता जाणवतंय की आपण काहीतरी, तू मला हे दे मग मी तुझी भक्ती करीन, अशा प्रकारची कुठेतरी भावना त्यावेळेला पूर्णपणे भक्तीमध्ये मुरलेलं नसल्यामुळे होती. आणि मी तो विचार करून म्हाडाच्या ऑफिसमध्ये गेले, उतरले बसमधनं गेले. नेहमीप्रमाणे मला उत्तर आलं की अर्ज लिहून द्या, काही दिवसांनी परत या, कॉपी तुम्हाला मिळेल. मी म्हटलं मनात, Bapu माझं काही काम तुम्ही केलं नाही, आता मला इथून पुढे यावंसं वाटण्यापेक्षा मी परत जावं की काय, असं म्हणून मी वळले पण, जिन्यापर्यंत गेले पण, आणि कसं माझ्या मनात आलं माहीत नाही, मी तरतर पुन्हा मागे गेले. त्या व्यक्तीला म्हटलं की इथे जे कोणी प्रमुख आहेत त्यांना मी भेटू शकते का? ते म्हणे हो, आज जा, जरूर भेटा आमच्या साहेबांना, तुम्हाला कधी ते सांगतील तेव्हा मिळेल सर्टिफिकेट, मी तर काही लवकर नाही देऊ शकणार. मी आतमध्ये गेले, राणे साहेब म्हणून नेमके आपले Bapu भक्तच त्या ठिकाणी होते आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांनी त्या क्षणी काहीच मी काही बापूंचं नाव घेतलं नव्हतं, की त्यांनी पण सांगितलं नव्हतं मी Bapu भक्त आहे, पण बापूच कसे त्या ठिकाणी उभे राहिले. त्यांनी बेल वाजवली, त्या माणसाला क्लार्कला बोलवलं आणि सांगितलं, या मॅडमचं का तुम्ही ओरिजिनल Death Certificate ठेवून घेतलंय, त्यांना जर ते बाकीच्या कामासाठी पाहिजे तर तुम्ही ते त्यांना देऊन टाका त्याची झेरॉक्स.
प्रत लावून ठेवा फाईलला. त्याप्रमाणे मला सर्टिफिकेट त्या व्यक्तीने दिलं. म्हणजे जे काही बरेच दिवस मी खेपा मारत होते त्याच्यापेक्षा ते माझ्या हाती त्या वेळेला आलं आणि त्या खुशीमध्ये मी खरंच बापूंच्या इथे आले. इथे येऊन बसले, नवीनच होते, त्या मानाने एक 3-4च गुरुवार गेले असतील मी येऊन बसले होते. इथे कोणाचीही ओळख नव्हती आणि माझ्या बाजूला ऑक्टोबरच्या परीक्षेला बसलेल्या 12वीच्या विद्यार्थिनी होत्या आणि प्रवचन संपल्यावर त्या त्यांचं हॉल तिकीट इकडे बापूंचा हस्तस्पर्श करण्यासाठी पाठवायला लागल्या. तर माझ्यातली शिक्षिका जागी झाली. मी म्हटलं, अगं वेड्यांनो, हे काय तुम्ही हॉल तिकीट का पाठवताय बापूंच्या इकडे, हरवलं म्हणजे? त्यावेळेला असे इकडे आपल्याला आत्ता जसे वेगवेगळे काउंटर्स आहेत तसे नव्हते. तेव्हा साईचरित्र आपण हस्तस्पर्शासाठी द्यायचो, Bapu त्याच्यावर सही करून द्यायचे. आणि त्यावेळेला मी ते असं त्या मुलींच्या म्हणजे माझ्या असं मनात आलं की अरे ते कॉपीज हरवल्या म्हणजे. त्या म्हणे, काकू तुम्हाला माहिती नाही का बापूंचा हस्तस्पर्श करण्यासाठी दिलं की सगळं कसं व्यवस्थित आणि सुरळीत पार पडतं. बघा, त्या लहान 15 वर्षाच्या पोरींनी मला ती गोष्ट शिकवली. त्या तर गेल्या पुढे, पण मी माझ्या मनात विचार करायला लागले की आजच माझ्या हातामध्ये डेथ सर्टिफिकेटची कॉपी आली आहे, मी जर ही कॉपी बापूंच्या हस्तस्पर्शासाठी पाठवली तर त्या आत्म्याला चिरशांती लाभेल आणि पुढचा जन्म तो बापूंच्या चरणी येईल पुन्हा जन्माला, आणि माझ्या ह्या जन्मातल्या ज्या काही व्यथा चिंता काळज्या आहेत त्या दूर होतील. हा विचार करून मी सर्टिफिकेट बापूंकडे दिलं, ट्रेमध्ये दिलं. मी लांबून रांगेतून येत होते, कोणीही ओळखीचं नव्हतं. माझं लक्ष फक्त Death Certificate पुढे कुठे गेलं, कोणाच्या हातातनं ट्रे कुठे गेला आणि आता ते पुढे परत माझ्यापर्यंत पोचलं तर ठीक आहे, नाही तर घरी काही माझी धडगत नाही, असं मनात यायला लागलं. आणि म्हणून माझं सगळं लक्ष डेथ सर्टिफिकेटवर. बापूंच्या इथे डेथ सर्टिफिकेटची कॉपी आली, साई चरित्राचे ग्रंथ होते, पण बापूंनी ते सर्टिफिकेट हातात घेतलं. एकतर Bapu डॉक्टर आणि त्यातून तो परमात्मा. ते Death Certificate आहे हे कळायला त्यांना वेळ लागला नाही. त्यांनी त्याला हात लावला आणि बस जे बघितलं ते थेट रांगेमध्ये माझ्याकडे. अजूनही अंगावर काटा येतो. थेट बापूंनी बघितलं ते माझ्याकडे. ही कोणाची कॉपी आहे, हे काय आहे, हे कोणी दिलंय, काहीही मला सांगायची किंवा माझी तिथे ओळख नाही असं जे मला वाटत होतं तसं काही नव्हतं. ती पूर्ण ओळख त्याला होती आणि ते Death Certificate नंतर माझ्या हातात मिळालं. ही घटना 2001ची. 1999ला अपघात झालेला होता. मला तिकडे राहता येणं शक्य नव्हतं अपघातानंतर, कारण मी डिपेंडंट व्हिसावर गेलेली होते.
अपघात निधी मला मिळवून देण्यासाठी मला सॉलिसिटर, वकील नेमून यावं लागलं होतं. 1999 पासून Death Certificate बापूंच्या हाती लावायला 2001 उजाडला होता. 2.5 वर्षामध्ये जे काम झालं नाही, मला मिळाला नव्हता अपघात निधी, तो बापूंचा हस्तस्पर्श झाल्यापासून म्हणजे ऑक्टोबरमध्ये हस्तस्पर्श झाला आणि 3 डिसेंबरला मला त्या वकिलाचा मेल आला. 2.5 वर्ष जे काम झालं नव्हतं ते 2.5 महिन्यात बापूंचा हस्तस्पर्श झाल्यावर ते काम घडून आलं. आणि त्या वकिलांनी मला सांगितलं की, त्या वकिलांनी मला मेल पाठवला की ॲक्च्युली आत्तापर्यंत तुमचं काम होऊ शकलं नाही, कारण ज्या विमान कंपनीला हा अपघात झाला होता ती कंपनी दुसऱ्या कंपनीमध्ये मर्ज झाली होती, स्थानांतरित त्यांचं एकत्रीकरण झालं होतं आणि त्यामुळे ते एकमेकांवर ड्यूज देण्यासाठी ढकलत होते. आणि मूळ मी ज्या सॉलिसिटरकडे केस सोपवून आले होते त्यांची कॅनडामध्ये शिफ्ट केलेलं होतं त्यांचं फर्म, आणि दुसऱ्या सॉलिसिटरनी ती जागा, तो ताबा घेतला होता. आणि या सगळ्यामध्ये एका भारतातल्या स्त्रीचं असं काय मोठं, किती ती लक्ष घालणार आहे आणि कुठे आपल्याला तिचे ड्यूज द्यावे लागणार आहेत असा विचार करून ती केस बाजूला फेकली गेली होती. पण बापूंनी काय चक्र फिरवली मला माहीत नाही, मला तो सगळा निधी 2.5 वर्षांनी व्यवस्थित मिळाला. अतिशय बरं वाटलं. त्यानंतर मुलींचा संपूर्ण, 2 मुली असल्यामुळे त्यांचं शिक्षण झालं, लग्न कार्य झाली. 2005 साली लग्न झाल्यावर 4-5 ही वर्ष सगळी गेली. आणि पुन्हा सांगते, पुन्हा आई बापू दादा 2007 साली पुन्हा माझ्यासाठी धावून आले. त्याचं असं झालं की मुलीचं लग्न झाल्यावर दोघंही जण अमेरिकेमध्ये न्यूजर्सी या शहरामध्ये राहतात, दोघांनाही तिकडे जॉब होते. 2007 साली काय झालं तर माझा जावई, त्याचं नाव राहुल, आणि मुग्धा माझी मुलगी, दोघं जण राहत असताना तो नेहमी असा म्हणायला लागला की माझ्या ना छातीत दुखतं, मला ना जिना चढताना धाप लागते, जाऊ डॉक्टरकडे, ह्या आठवड्यात जाऊ, ह्या आठवड्यात जाऊ. असं करताना थोड्या त्या 8-10 दिवसामध्ये रात्री जेवता जेवता तो बेशुद्ध पडला. तिला काहीच समजेना, दोघंच जण घरात, हेल्प मी हेल्प मी करत ती बाहेर रस्त्यावर आली. आजूबाजूच्या बंगल्यातनं कुणीही आलं नाही. ती परत आतमध्ये गेली, तिने पोलीसचा फोन नंबर फिरवला, तिकडचा डायल पोलीसचा फोन नंबर, आणि पोलीसची गाडी, ॲम्ब्युलन्स आणि आगीच्या बंबा सकट 5 मिनिटात हजर झाली. हे अमेरिकेतलं वैशिष्ट्य असेल, पण ते 5 मिनिटात तिन्ही गाड्या आल्या. आग लागलेली नाही हे बघून बंब निघून गेला.
मेडिकल हेल्पसाठी तो बेशुद्ध होता म्हणून लगेच ॲम्ब्युलन्समध्ये जे डॉक्टर किंवा त्यांचा स्टाफ आला होता त्यांनी त्याला लगेच ॲम्ब्युलन्समध्ये घातलं आणि ॲम्ब्युलन्स निघाली. माझी पण मुलगी चप्पल आणि पर्स घेऊन निघाली. पोलीस म्हणाले, तू कुठे चाललीस, तू त्याला काही केलंस का, हे आम्हाला घरात पडताळून बघायचंय, ॲम्ब्युलन्स जाऊ दे, आम्हाला घराची पडताळणी घ्यायची आहे, तू त्याला काही केलंस का. घरात आजूबाजूला कोणीही नाही, आपलं नातेवाईक कोणीही नाही, फक्त बापूंचं नामस्मरण करत ती घरात थांबून राहिली. काहीच पर्याय नव्हता. तिकडच्या डॉक्टरसमोर आपण काय, पोलिसांसमोर आपण काही बोलू पण शकत नाही. त्याला मेडिकल हेल्प मिळण्यासाठी गाडी गेलेली होती. तिने घरामध्ये पोलिसांचं सगळं काय संचार, त्यांनी काय बघायचं ते सगळं बघितलं, तिचं काहीही नाही हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांची व्हॅन निघून गेली आणि मग ती गाडीमध्ये बसली आणि हॉस्पिटलला पोचली. हॉस्पिटलला गेल्यावर डॉक्टरांनी तिला सांगितलं की याला फुफ्फुसांमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या आहेत आणि त्याचं ऑपरेशन करायला सॅनडिएगोला तुला जायला लागेल. माझी मुलगी आणि जावई म्हणजे ते दोघं जण राहत होते न्यूजर्सीला, राहतात न्यूजर्सीला, आणि सॅनडिएगो म्हणजे पुरा अमेरिका आडवा कापून जायचं होतं. डॉक्टरांनी सांगितलं तुझ्या जाण्याची सगळी सोय मी करून देतो, नर्सिंग वगैरे देतो, पण त्याच डॉक्टरकडे जा, कारण तेच डॉक्टर यशस्वी शस्त्रक्रिया करतात. हे सगळं ऐकल्यावरती ती एवढी हबकली की बाप रे, आता हे एवढं अवघड ऑपरेशन. तिने मला फोन केला आणि सुदैवानी बापूच घडवून आणतात ही गोष्ट. त्या वेळेला त्या दिवशी तिचा फोन आला तेव्हा गुरुवार होता आणि मी इथेच बापूंच्या समोर दर्शनासाठी होते. प्रवचन संपल्यावर तिचा फोन आला, आई असं असं झालं ग, मी काय करू, सॅनडिएगोला मी कुठे नेऊ त्याला, कुठे ॲडमिट करू आणि त्याला ॲडमिट करून मी राहू कुठे, माझी तिथे काय सोय होणार, आपलं तर तिकडे कोणी नाही. आता इथून मी त्या बाळाची माझ्या काय समजूत घालणार. मी फक्त तिला म्हणलं, मुग्धा तू फोन ठेव, मी इथे बापूंच्या समोर आहे बाळा, मी बापूंच्या समोर तुझा फोन आलाय, Bapu ऐकतायत, तुला मदत मिळाल्याशिवाय राहणार नाही, तू फक्त फोन ठेव आणि पुढे काय घडतं ते बघू आपण. मी ताबडतोब आपल्या डॉक्टर लीनमवीरांकडे, लीनमवीरा पडेलकरांना भेटले. म्हणलं असं असं झालंय, अमेरिकेमध्ये आहे ती, सॅनडिएगोला कोणी नाही, आपले तिकडे कोण लोक आहेत, माझे तर नातेवाईक कुणीही नाहीत, आपल्याला मदत काही करता येईल का? लीनमवीरांनी मला लगेच वैभवसिंहांकडे नेलं. वैभवसिंहांनी मला सांगितलं, काहीच काळजी करू नका, फक्त तुमच्या मुलीचा फोन नंबर आणि नाव मला सांगा आणि बस शांत चित्ताने तुम्ही घरी जा, तुम्ही व्यवस्थित घरी पोचाल न. इतकं आश्वासक वाटलं मला त्यांनी असं म्हटल्यावर. आणि सगळा भार मी इथेच सोडला आणि घरी गेले. घरी गेल्यावरती सुद्धा रात्र झालेली होती. माझ्या मनात येत होतं वैभव सिंहांनी फोन केला असेल, तिने काय उत्तर दिलं असेल, तिकडनं काही मदत मिळेल का आपल्या मुलीला, आणि असं जर डॉक्टरांनी ॲडमिट केलं तर काय होणार. ती जाऊन तिकडे भेटली, डॉक्टरांना भेटली. वैभव सिंहांनी इकडून गणपती म्हणून आपले तिथे जे आहेत त्यांना फोन करून सांगितलं. त्यांनी तिकडनं आपल्या इतर लोकांना फोन केले. सॅनडिएगोच्या आपल्या पादुका ज्यांच्या घरी असतात त्या बाईंचा फोन आला. आणखीन पण दुसऱ्या लॉस एंजलिसवरनं एक दाम्पत्य बापूंकडे येणारं, त्यांनी पण तिला फोन करून सांगितलं ऑपरेशन कधी आहे ते तू आम्हाला फक्त कळव, आम्ही तुझ्यासाठी तिथे येऊ. खूप आधार मिळाला माझ्या मुलीला. बघा, परदेशामध्ये बापूंपासून इतक्या दूर असूनही Bapu आपल्याच भक्तांच्या मार्फत आपल्याच भक्तांना किती मदत पोचवतात. झालं, तिकडे डॉक्टरांना भेटले, डॉक्टरांना विचारलं काय काय झालंय, तर डॉक्टरांनी स्पष्ट कल्पना दिली ऑपरेशन अवघड आहे. मी इथे असलेल्या डॉक्टर लोकांसाठी सांगते, त्या ऑपरेशनला म्हणतात पल्मनरी थ्रोम्बो एंडार्टेरेक्टोमी, PTE नावाने ही सर्जरी प्रसिद्ध आहे आणि कुणीही ह्याच्यातनं इंडियामध्ये अजून तर ती ऑपरेशन्स केली जात नाहीत असं आत्तापर्यंतच्या ह्याचा कॉम्प्युटरवरती स्टडी केला तर PTEवर जाऊन बघितलं साईटवर तर जाऊन कळतं की इथे सक्सेसफुल ऑपरेशन अजूनही झालेलं नाही. त्या डॉक्टरांनी सांगितलं की ह्या केसमध्ये 10% डेथ चान्सेस आहेत, 20% पॅरालिटिक कंडिशन होऊ शकते, 20% मेमरी लॉस, स्मरणशक्ती जाऊ शकते. हे 50% जर काहीही नाही झालं तर उरलेले 50% वाचण्याचे चान्सेस आहेत. तिने मला फोन केला, आई एवढं सगळं आहे, मला कळत नाहीये ऑपरेशनचा डिसिजन घ्यावा की नाही. मी म्हणलं तू फक्त तुमचे डॉक्टरचे कागद मला मेल कर. तिने मला मेल केल्या केल्या मी ते कागद घेतले आणि पहिली दादांकडे धावले, सुचित दादांकडे धावले, लिनमवीरांना सांगितलं, त्यांनी आज जाऊन डॉक्टरांना दादांना कागद दाखवले. आणि तुम्हाला सांगते, दादा मला आत बोलवलं, दादा त्याच्या खाली काही वाक्यांना खुणा करत होते काळ्या बॉलपेननी. अक्षरशः कपाळावर मारलेली मेख दादांची ती वाक्य, म्हणजे त्या रिपोर्टमध्ये असलेली वाक्य. दादांचा तो आश्वासक चेहरा, हसरा चेहरा, मी खूप खरंच त्यावेळेला निर्धास्त झाले. आणि दादांनी मला सांगितलं ऑपरेशन करायचं.
बापरे, माझ्या पायाखालची जमीन सरकली की 50% चान्सेस कसले कसले आहेत आत्ता आपण बोललो. मग ह्या 50% चान्सेसमध्ये ज्या अर्थी दादा म्हणतायत त्या अर्थी एकीकडे बरं पण वाटत होतं की म्हणजे त्या 50% नाही जाणार माझा जावई, म्हणजेच दादांनी ऑपरेशन गो अहेड सांगितलंय तर नक्कीच त्याच्यामध्ये त्याच्या जीवाची निश्चिंती दादा आपल्याला देत आहेत. अशा प्रकारे दादांकडनं ते कळल्यावर ऑपरेशनबद्दल ते मी मुलीला सांगताना एक वाक्य मी दादांच्या इथे बोलले, दादा मला दुसरं काही माहीत नाही, तुम्ही दोघं जण तिकडे जाऊन ऑपरेशन करणार आहात, बास, बाकी मला काही कळत नाही दादा. दादा फक्त मंद हसले, छानपैकी त्यांनी आश्वासक हास्य मला दिलं आणि मी त्या खोलीतनं बाहेर पडले. मी माझ्या मुलीला फोनवर सांगितलं ऑपरेशन करायचं. ती म्हणली, आई काय गं एवढ्या याच्यातनं जायचं, किती टक्के कसले चान्सेस आहेत आणि तरीसुद्धा आपण ऑपरेशन करायचं. म्हटलं हो, दादांनी सांगितलंय ॲडमिट हो, त्याला सांग ॲडमिट कर आणि सगळ्यांना तिथे जे तुला नंबर दिलेले आहेत आपल्या लोकांचे त्यांना कळव. त्याप्रमाणे ती सगळ्यांच्या संपर्कात राहिली. ऑपरेशनचा दिवस ठरला, गुड फ्रायडे होता. डॉक्टर जेमिसन नावाचे डॉक्टर ब्रिटिश होते. खरं तर गुड फ्रायडेला ते काम करत नाहीत, पण एवढं मोठं ऑपरेशन त्यांनी त्या दिवशी ठरवलं. आणि तुम्हाला सांगते 10 तास ऑपरेशन चालू होतं. दादांनी मला इकडे काय काय म्हणायचं ते सांगितलं. दिवसा तिकडे ऑपरेशन चालू होतं, इथे रात्र होती, अख्खी रात्र पठण आणि आपल्याच बापूंच्याच फोटोसमोर बसून, आईदादांच्याच फोटोसमोर बसून पठण चालू होतं. ऑपरेशन होत असताना असा प्रकार होता की 20 मिनिटं ब्लड वाहू द्यायचं, तोपर्यंत ब्लड मिळेल सगळ्या ब्रेनला, बाकी अवयवाला, मग थांबायचं त्याला. ते ब्लड थांबवलं की त्याच्यामध्ये ज्या काही गाठी असतील त्या तेवढ्या वेळामध्ये काढायच्या. असं करताना 20-20 मिनिटाचे कार्डियाक अरेस्ट म्हणतात त्याला, हे कार्डियाक अरेस्ट 2 वेळा देऊन झाले. तिसऱ्यांदा द्यावा की नाही, त्याच्यामुळे ब्लड ब्रेनला पोचेल, व्यवस्थित पुरवठा होईल का त्याचा मेमरी लॉस होईल, असा सगळ्या शंकेमध्ये डॉक्टर होते. पण तरी डॉक्टरांनी डिसिजन घेतला की तिसरा पण 20 मिनिटाचा द्यायचा अरेस्ट, कार्डियाक अरेस्ट, हृदय थांबवून रक्ताभिसरण थांबवून त्या गाठी काढणं. आणि असं करून त्यांनी पूर्णपणे एवढ्या एवढ्या आकाराच्या 17 गाठी काढल्या, छोट्या छोट्या. आणि हे का झालं त्याचं कारण त्या डॉक्टरांनी बाहेर आल्यावर मुलीला सांगितलं की विमान प्रवास त्याला बरेच वेळा होतो, त्याचं ब्लड थिक आहे, त्याची टेंडन्सी, त्याच्या ब्लडची टेंडन्सी थ्रोम्बो गाठ तयार करण्याकडे आहे आणि म्हणून त्याला नेहमी ते रक्त पातळ होण्याचं औषध, त्याला विमान प्रवासामध्ये एका जागी बसून नाही चालणार, सारखं फिरायला हवं, कारण नाहीतर पायामधनं ब्लडचा क्लॉट वर सरकत सरकत तो फुफ्फुसांमध्ये येऊन फुटल्यामुळे त्या गाठी झालेल्या होत्या. डॉक्टर बाहेर आले तेव्हा तिला म्हणाले की I can't believe. त्या डॉक्टरांनी सांगितलं माझा विश्वास नाही बसत आहे, माझ्या या बोटांनी हे ऑपरेशन केलं. बघा, एवढा प्रख्यात डॉक्टर की जो फक्त त्याच प्रकारची ऑपरेशन तिकडे हृदयाची, फुफ्फुसाची वगैरे करतो, त्यांनी स्वतः त्या गाठ काढण्याचं उपकरण त्या डॉक्टरनी, जेमिसन डॉक्टरनी स्वतः तयार केलेलं आहे, त्याचं पेटंट त्याच्याकडे आहे. आणि असा डॉक्टर येऊन तिला म्हणतो की I can't believe, माझा विश्वास नाही बसत आहे की या हातांनी हे ऑपरेशन सक्सेसफुल झालंय. आणि अशा प्रकारे त्यांनी सांगितलं ऑपरेशन तर माझ्या मुलीला पाठीवरनं थोपटून सांगितलं, बेटा ऑपरेशन तर व्यवस्थित झालंय, पण आता मला माहीत नाही तो शुद्धीवर येईल तेव्हा कळेल त्याचा मेमरी लॉस झालाय का, स्मरणशक्ती गेली आहे का, किंवा तो पॅरालिटिक झालाय का, पॅरालिसिस त्याला झालाय का, हे तो शुद्धीवर आल्यावर कळेल, तू घरी जा. ह्या वेळेपर्यंत तिचे सासरे पण तिकडे पोचलेले होते. ते दोघंही जण डॉर्मेटरीमध्ये गणपतींनी त्यांना ती रूम मिळवून दिली होती, आपल्याच Bapu भक्तांनी तिकडे ती रूम त्यांना मिळवून दिली होती. सॅनडियागोमध्ये तिचा राहायचा सुद्धा प्रॉब्लेम आला नव्हता. ती त्या रूमवर गेली. शांतपणा तर मनाला नव्हताच की हा शुद्धीवर कधी येईल आणि काय कसं पुढे मला काय सिच्युएशनला तोंड द्यावं लागेल, अशा परिस्थितीमध्ये ती होती. आणि सकाळी पहाटे डॉक्टरांनी सांगितलं होतं 10, 10:30ला तो शुद्धीवर येईल सकाळी, पण 7:30 8लाच फोन आला डॉक्टरांचा तिथल्या ड्युटीवर असलेल्या, आणि त्यांनी सांगितलं की तो शुद्धीवर आलाय. मी बघितलं तर त्याच्या पायामध्ये व्यवस्थित शक्ती आहे, त्याचा जो काही आपल्याला पॅरालिसिस होईल असा चान्स होता तोही गेलेला आहे. फक्त मला कळत नाहीये की त्याला मेमरी आहे की नाही, कारण आमची ड्युटी बदललेली आहे, ओळखीचं कुणीही समोर नाहीये. तू आलीस तर तुला आणि वडिलांना त्याच्या बघून कळेल की त्याला स्मरणशक्ती आहे किंवा नाही, तो तुम्हाला ओळखू शकतोय किंवा नाही, मेमरी लॉस झालाय का हे आपल्याला कळेल, तू ये लवकर. आनंद तर होता, ऑपरेशन पूर्णपणे यशस्वी झालं होतं, जीव वाचला होता, पॅरालिसिस झालेला नव्हता. पण जर तो मला ओळखू शकला नाही तर काय पुढच्या आयुष्याचं? बापूंचं पुन्हा नाव घेत डॉर्मेटरी रूममधनं ICU पर्यंत ती आली. ICUचा दरवाजा उघडताना खूप तिला भीती वाटत होती, मनामनाचं ओझं पायामध्ये आलं होतं की आता मी समोर गेले आणि यांनी जर मला नाही ओळखलं तर पुढच्या सगळ्या आयुष्याचं काय.
आणि बापूंचं नाव घेत ती समोर गेली आणि त्यांनी फक्त हात हलवून हाय मुग्धा एवढं क्षीण आवाजात म्हटलं. ती पूर्णपणे त्याच्या तिथे कोसळली की बास, जिंकलं Bapu, तुम्ही मला सगळं दिलं, Bapu तुम्ही मला सगळं दिलं. अशा प्रकारे त्या ऑपरेशनमधनं तो यशस्वीरित्या बाहेर पडला. बघा, बापूंनी, आई दादांनी धावून धावून हा दुसरा अनुभव मला दिला. त्यानंतर तो दोघंही ठीक झाले, दोघंही जॉब्स पुन्हा चालू झाले. अमेरिकेतलं पुन्हा थडथड थडथड लाईफ त्या स्टाईलचं चालू झालं. पण ह्या सगळ्या प्रकारामध्ये तिच्या ब्रेनवर एवढा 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 परिणाम झाला होता की तिला रात्र रात्र झोप येईनाशी झाली होती. तो बरा झाला, पण आता तिला झोप येईनाशी झाली. पुन्हा तिचा मला फोन, आई दादांकडे जा न गं, दादांना सांग मला झोप बिलकुल येत नाही, मी जेव्हा इंडियात येईन तेव्हा दादांना भेटीन, पण मला आता झोप येत नाही. इकडच्या डॉक्टरांनी सांगितलंय की हा एपिलेप्सीचा एक प्रकार आहे. पुन्हा मला खूप धक्का बसला की आता ह्याही दिव्यातनं मी बाहेर पडले, ती बाहेर पडली आणि आता माझ्या मुलीला हा एपिलेप्सी हा कुठला प्रकार बाबा. आणि मग पुन्हा त्याच्यावरती जी औषधं चालू झाली ती औषधं एवढी एवढी स्ट्रॉंग औषधं होती की त्या औषधांचा सुद्धा तिला त्रास व्हायला लागला. म्हणून पुन्हा दादांकडे गेले. दादा म्हणाले ती इकडे आल्यावर आपण भेटू. दरम्यानच्या काळात आपलं वरद चंडिका पूजन निघालं. मी पुन्हा दादांकडे गेले, दादा तिला वरद चंडिका पूजन करायचंय. तिकडचं तिचं वरद चंडिका पूजनाचं हे दादांचं सगळं ते दादांकडे जे आपण चेक हे करतो ते सगळं केलं आणि तिच्या वतीने इथे वरद चंडिकेचं पूजन मी तिच्या वतीने केलं. आणि तुम्हाला सांगायला मला खरंच खूप आनंद होतोय की वरद चंडिका पूजनानंतर तिचे रिपोर्ट्स तिकडच्या दुसऱ्या डॉक्टरकडे रिफर केले. त्या डॉक्टरांनी सांगितलं एपिलेप्सी वगैरे काही नाहीये, काहीही नाहीये. हा गोळ्यांचा डोस हळूहळू बंद करत जायचा. त्या वेळेला त्या मेंदूवरती त्या वेळेच्या एकूण परिणामामुळे तो जे काही झोप होत नाहीये ती हळूहळू सुधारेल. आणि आत्ता परत ती इंडियामध्ये आली होती जानेवारी फेब्रुवारीमध्ये, तेव्हा दादांना भेटली आणि दादांनी आता एवढं व्यवस्थित डोक्यावर हात ठेवून जी काही औषधं आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक तिला चालू केलेली आहेत त्यांनी आता तिचा झोपेचाही प्रॉब्लेम सुटला, एपिलेप्सी वगैरे तर काहीच नाही.
म्हणजेच आयुष्यातल्या ह्या सर्व गोष्टींमध्ये Bapu आपल्याला इतक्या चांगल्या प्रकारे बाहेर काढतात. श्रद्धा अधिकाधिक बळकट होत जाते. हाच आपला त्राता असा भाव दृढ होत जातो. कृतज्ञता दाटून येते. दोन हात एक माथा, स्थैर्य श्रद्धा अनन्यता, न लगे दुजे साईनाथा, एक कृतज्ञता ते भाव. हेच Bapu सांगतात. आणि एक भाव असावा पुरता, करता हरता गुरु ऐसा. आणि म्हणून सतत सतत बापूंच्या सान्निध्यात राहावं. सतत सतत त्यांनी आपल्या ह्या सगळ्या सांसारिक दुःखांचे भार, कष्ट दूर करावेत. आपल्या सगळ्यांना अशाच प्रकारचे कष्ट दूर व्हावेत, व्यथा काळजा चिंता दूर व्हाव्यात, हीच त्याच्या चरणी प्रार्थना. हरि.